बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीच्या वतीनं कळंबकरांच्या मनोरंजनासाठी शिक्षण महर्षी मोहेकर महाविद्यालयाच्या भव्य दिव्य प्रांगणात देवेंद्र पेम लिखित ऑल the best 2 या तुफानी विनोदी नाटकाचे आयोजन करण्यात आलं होतं. तिसरी घंटा वाजल्यानंतर माजी प्राचार्य डॉक्टर अशोकराव मोहेकर, उद्योजक बीबी ठोंबरे, नगराध्यक्षा सुवर्ण मुंडे, उपप्रांतपाल रोटरियन संजय घुले यांच्या हस्ते श्रीफळ फोडून रंगदेवतेला नमन करण्यात आले. तसेच यावेळी रोटरीच्या वतीने आयोजित लकी ड्रॉ काढण्यात आला. भाग्यवान विजेत्यांना कलाकारांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. कडाक्याच्या थंडीत सुद्धा या नाटकाला कळंबकरांनी तुफान गर्दी केली होती. या नाटकाविषयी कळंबकरांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या अशा.
नाटक चांगलं होतं एकदम, हसवणूक होती आणि निखळ विनोद आणि चांगल्या फार आम्हाला मजा आली हे नाटक बघून आणि अत्यंत कॉमेडी आणि मनोरंजन परिपूर्ण असं नाटक होतं.
ऑल the बेस्टपेक्षा ऑल the best second खरंच खूप छान नाटक होतं. आंधळा मुका बहिरा या कलाकारांचं काम खूपच सुंदर आणि दमदार होतं.
गेल्या 9 वर्षापासून रोटरी क्लब कळंब जे आहे विविध कार्यक्रम घेत आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नाटक जे घेत आहेत ते अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे नाटक ते घेत आहेत. त्यामुळे कळंबकरांची जी मनोरंजनाची भूक आहे ती ह्या रोटरी क्लबनी भागवलेली आहे. धन्यवाद रोटरी क्लब.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रोटरीचा अतिशय चांगला उपक्रम मनापासून आवडला. वर्षातनं एकदा भरपूर हसायला आणि मनोरंजन सहकुटुंब सहपरिवार मनोरंजनाची संधी मिळाली. रोटरीचे धन्यवाद.
छान वाटलं नाटक आणि कॉमेडी वगैरे मस्त होती आणि तिन्ही पात्र खूप आवडले मला याच्यातले.
खेळकर, विनोदी आणि सगळ्यात महत्त्वाचं एक 2 तासाचा रिलॅक्स अशा पद्धतीचं नाटक, दररोजच्या दैनंदिन धावपळीमधून निवांतपणा मिळावा अशा पद्धतीचं अत्यंत विनोदी असं आणि विरंगुळा निर्माण करणारं नाटक वाटलं.
कळंब शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीच्या वतीनं भव्य दिव्य एक सुंदर नाटक जे महाराष्ट्रात प्रचंड धुमाकूळ घालते वेगळ्या कॉमेडीच्या शैलीनं, या नाटकामध्ये जी प्रमुख भूमिका साधणारे जे साकार करत आहेत ते मयुरेश जे आपल्यासोबत आहेत. मला सांगाल की हे नाटक खूप कळंबकरांना भावलं, आम्ही लोकांशी बोललो, ही नाटक घेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, कसा रिस्पॉन्स आहे या नाटकाला?
नाटकाला प्रचंड रिस्पॉन्स आहेच, पण पहिलं म्हणजे ऑल the best 2 आहे हे. ऑल the best आणि ऑल the best 2 ही दोन वेगळी नाटकं आहेत. तर ऑल the बेस्टने तर इतिहास गाजवला आहे, 5000 प्रयोग झालेत त्याचे मराठीत. तर महाराष्ट्रभरात लोकांना असं वाटतं की हे जुनंच नाटक आहे जे नवीन संचात आलं आहे. त्यामुळे जेव्हा आम्ही प्रयोग सादर करतो त्या ठिकाणी तेव्हा तेव्हा त्यांना पटतं की नाही नाही, हे ऑल the best 2 हे पूर्णपणे वेगळं नाटक आहे आणि आता ही नवीन टीम आहे जी ऑल the best 2चे प्रयोग करतायत आणि ऑल the best वेगळं नाटक आहे. सो जसं जसे आम्ही प्रयोग करत जातोय तशी तशी ती इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचत जाते. I hope तुमच्या चॅनल थ्रू कळमकर ज्यांनी आत्तापर्यंत आज हे नाटक बघितलं नाही आहे, पुढच्या वेळेला ते आवर्जून येतील. ऑल the best 2 हे वेगळं नाटक आहे ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. पण खरं सांगायचं झालं तर मी हे सगळे प्रयोग केलेत सुरुवातीपासून. आमची दुसरी टीम आहे ऑल the best 2ची, पण मी ऑल the बेस्टही केलं आहे आणि ऑल the best 2 पण केलं आहे. त्यामुळे पण मला रिस्पॉन्स वाईज ऑल the best 2ला लोकं जास्त हसतात हे असं वाटतं. आणि माझे बाबा देवेंद्र पेम त्यांनी ही दोन्ही नाटकं लिहिली आहेत, ऑल the best आणि ऑल the best 2. So आत्ता माझा भाऊ मनमीत आणि मी असे दोघं या नाटकात काम करतो. पण आजचा कळंबचा प्रयोग आता बघा, आम्ही घामाघूम असतो प्रयोगात, पण एवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स किंवा त्या लाफ्टर आणि टाळ्यांमधून इतकी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते की नंतर असं दमल्यासारखं वाटतच नाही. म्हणजे पुन्हा एक नवीन प्रयोग लगेच सादर करू शकतो एवढी ऊर्जा आणि पॉझिटिव्ह एनर्जी लोकं देऊन जातात. सो असे असंख्य प्रयोग करायची एनर्जी मिळते आणि मग प्रयोग करत राहावं असं वाटतं. पण आजचा कळमकरांचा प्रयोग खूप मस्त झाला आणि त्यांचा रिस्पॉन्स बघून खूप बरं वाटलं.
कळमकरांचा प्रेक्षक तुम्हाला कसा वाटला?
नाही, खूप सुजाण आहेत आणि खूप दर्दी आहेत प्रेक्षक, कारण विनोद कळणं हे फार महत्त्वाचं असतं कुठलंही नाटक असू दे. आणि विनोदाचा दर्जाही कळणं, काही थिल्लर विनोदही असतात आणि त्यावरून नाटकाचा दर्जा ओळखला जातो. पण इकडचे सगळे प्रेक्षक सुजाण आहेत, त्यामुळे त्यांना बारीक बारीक ज्या आमच्या नाटकातल्या आतमधल्या गोष्टी आहेत ज्या आम्ही बोलून दाखवत नाहीत त्याही त्यांना कळून त्याच्यावरही ते रिॲक्ट होत होते. आणि खूप मजा आली, कारण ओपन शो असतानाही त्यांचा सगळा लाफ्टर आमच्यापर्यंत पोचत होता स्टेजवरती. आणि ती ऊर्जा घेऊन आता मी मुंबईला चाललो आहे सगळी मुंबईतले प्रयोग करायला. पण होपफुली लवकरच पुन्हा कळंबमध्ये येण्याची संधी मिळो आणि पुन्हा इथे प्रयोग करायला खूप आवडेल.
या नाटकात ज्यांनी मुख्याची भूमिका केली असे मनमीत आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुमच्या नाटकातल्या भूमिकेबद्दल? एवढं तुम्ही घामाघूम झालेला होतात की अक्षरशः प्रेक्षक तुमच्या या भूमिकेला हसून घामाघूम झाला.
काय नाही, ॲक्च्युली ही भूमिका करताना आधी खूप प्रेशर होतं मला की कसं करणार काय, पण एकंदर प्रेक्षकांचा जो एक उत्साह असतो या ऑल the best या नाटकासाठीच, कारण की ऑल the best 1 जे होतं त्याचे भरपूर प्रयोग झाले. सो ते काहीतरी एक मनात घेऊन येतात की ऑल the best 2 ह्याच्याहून काहीतरी चांगलं असेल. सो त्यांचा जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आम्हाला, त्यामुळे एक आपोआपच एनर्जी येते आणि मग ते सगळं होत जातं, घडत जातं आपोआपच. त्यामुळे आणि कळंबचं म्हणाल तर इतका सुंदर प्रेक्षक वर्ग आहे हा आणि सुजाण प्रेक्षक वर्ग मी म्हणेन, कारण की त्यांना बऱ्याच गावात आम्ही प्रयोग केले, त्याच्यात आम्हाला असं कळतं की काही जागा असतात ज्या कळत नाहीत पटकन ऑडियन्सला, पण नाही, इकडे प्रत्येक जागा प्रत्येक गोष्टीला एक सेन्सिबली काय म्हणून आपण सेन्सिबली ते रिसीव्ह करतात आणि त्यांना ते कळतं. त्यामुळे इथे प्रयोग करताना तर मला खूप मजा आली आहे आणि लवकरच प्रयोग करू अशी आशा इकडे.
निश्चितपणानं कळंबकरांनी तर तुम्हाला अक्षरशः डोक्यावर घेतले. आम्ही जेव्हा काही प्रतिक्रिया घेतल्या लोकांच्या, त्यांना खूप हे नाटक भावलंय. पण मला एक सांगा की ह्या भूमिकेमध्ये मुक्याची भूमिका करणं फार कठीण गोष्ट होती, ते कसं साध्य केलंय तुम्ही?
ॲक्च्युली पहिल्या ऑल the बेस्टमध्ये ही भरत जाधवनी केली होती भूमिका आणि त्याच्यानंतर ती अजरामर झाली भूमिका. त्यामुळे मला आधीच एक दडपण होतं की बाबा इतक्या दिग्गज नटांनी ते करून ठेवलंय आणि ते मला तोडायचंय. तर पहिले हेच होतं की आधीचा मुका जो होता तो हातवाऱ्यांनी बोलायचा. आता याच्यात काय वेगळेपण असेल तर हा अख्ख्या शरीराने बोलेल. म्हणलं अख्ख्या शरीराने तो त्याला काय व्यक्त करायचं ते व्यक्त करेल. सो इथून सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर 2 तास तिकडे नाचत राहायचं अख्ख्या स्टेजवर इकडून तिकडे, त्याच्यासाठी एनर्जी, स्टॅमिना. तर मग रोज मी अर्धा तास न थांबता पळायचो. त्याच्यामध्ये माझं 25 किलो कमी पण झालं, चांगलं आहे. पण असं सगळं सगळं ती प्रोसेस तेव्हाशी चालू झाली. मग असं हळूहळू मग कॅरेक्टर डिझायनिंग झालं. आम्ही बसायचो 2 महिने या नाटकाच्या तालीम. मी नंतर इन झालो खरं तर, पण सगळं त्या कॅरेक्टरचे छोटे छोटे बारकावे, त्याची स्माईल म्हणा, त्याचं रडणं म्हणा, त्याचं उभं राहणं म्हणा, त्याची चालायची शैली म्हणा, ह्या छोट्या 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 गोष्टी आम्ही पहिले आखल्या. मग तसं वागायला लागलं. पूर्ण दिवस आम्ही तसं मी न बोलता काही काही दिवस राहायचो, असेच लोकांशी असंच बोलायचो. सो तसं कम्युनिकेट करायचा प्रयत्न केला आणि सगळं एकंदर करून एक ती भट्टी जमवायचा प्रयत्न केला.
खरं तर तुमच्या सगळ्या कामासाठी पुढे यासाठी आम्ही फक्त एकच म्हणू कळमकर, all the best.
Thank you so much. Thank you.
सगळेजण ह्या नाटकाची वाट पाहत असतात आणि म्हणजे मला तर नाही वाटत जवळपास कुठं नाटक बघायला पुण्याशिवाय कोण जात असेल आणि ती मेजवानी रोटरीकडून मिळते, त्यामुळे आम्ही खूप आनंद घेतो. सगळेजण आम्ही सणासारखी ह्या रोटरीच्या नाटकाची वाट पाहत असतो.